31 डिसेंबरला असं काम आलं रंगात, इंग्रजाईचं भूत घुसलं बायकोच्या अंगात. मला म्हणे ओ my dear, चला साजरा करू न्यू इयर. 31 डिसेंबरचा तुम्ही करू नका हर्ष, गुढी पाडवेले असते खरं आपलं नवीन वर्ष. गुढीपाडवा, रामनवमी आपले सण. हिंदू संस्कृती सोबत थोडीशी नाळ ठेवा जोडू आणि डोक्याला नका बांधू कंबरेचं सोडून, असं म्हटलं एका मुस्लिम कवीने. 31 डिसेंबर म्हणजे निव्वळ इंग्रज. आम्ही आमच्या विनोददांना ड्रायव्हरांना म्हटलं जरा गाडी सावकाश घ्या बुवा, पिलेले पोरं रस्त्याने. अरे काय दारू पिऊन कोणी वर्ष गेलं ना लेका वर्ष, चांगला दिवस आहे तो. वर्ष सुखात काढलं असेल परमेश्वरानं तर त्याचे आभार मानण्याचा दिवस आहे, कृतज्ञता समर्पित करण्याचा दिवस आहे. आज कृतज्ञ असलं पाहिजे. तसं तर आज वर्षच नाही आपलं, अखेरच नाही आज. लोक म्हणतात म्हणू द्या लोकांना काय, उचलली जीभ की लावली टाळायला, त्याला काय लोक कशालाही वर्ष म्हणतात. अरे वर्ष दारू पिणाऱ्यांनी सुरू करत नाही. दारू उडून मस्ती करून धिंगा मस्ती घालून वर्ष साजरं होत नसतं. नवीन वर्ष त्यावेळेला येतं ज्यावेळेला भर उन्हाळ्यात झाडाला पालवी फुटते. दाखवा जगाच्या पाठीवर अशी क्रांती, जिथं माणूस 5 मिनिट उभा राहत नाही उन्हात, तिथं भर उन्हाळ्यात सगळी वस्त्र नेसतात नवीन झाडं, पालवी फुटते हिरवी चैत्रात. नवमी तिथी मधुमास पुनीत, आणि मग श्रीरामनवमी गुढीपाडवा, नंतर श्रीरामनवमी हनुमान जयंती. काय सुंदर आहे वर्ष. तुम्ही सांगत जाय घरी यांना आपल्या, हा दारू पिणाऱ्याला कोणी नाही म्हणत नाही, कोणी माझा म्हणत नाही, पण आमच्या संतांनी त्याला आवाज दिला, मित्रा तू माझा आहे रे, तू नाही वाईट लेका, तू जिला पिलाय ना ती वाईट आहे, फार वाईट आहे. ती जन्माला आली, तिनं तिच्या आईवर बलात्कार केला त्या दारूने. आंब पिके पान रखे, मोहक पिके पान खोये, जो उसी का रस पिये उसका क्या हुए, कबीरजी म्हणतात. अरे दारूचा जन्म मोहाच्या जाळावर झाला, मोहाची दारू बनली, मोहाची दारू लोक पिले. त्या मोहाच्या दारूनं ज्या वेळेला जन्म घेतला, आंब पिके पान रखे, आंबे पिकतात त्यावेळेला आंब्याला पान असतात. मोह पिकल्यावर ते एक तरी मोह पिकले आणि पान शाबूत दाखवा, मी तुम्ही म्हणाल ते हारायला तयार आहे. मोह पिकले की पानं गळतात. अरे मोह जन्माला आला, आईला पान ठेवलं नाही, तुझा प्रपंच काय ठिकाणावर ठेवली वेड्या.